कधी कधी काहीतरी गोड खाण्याची इच्छा होते पण घरी साहित्य अवेलेबल नसतं, तर हा गोड पदार्थ तुम्ही फक्त अर्धा वाटी साहित्यापासून तयार करू शकता आणि ते सुद्धा साखर, गूळ, मिल्क मेड काहीही न वापरता. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. आणि हा बघा किती छान मस्त दिसत आहे दिसायला हा पदार्थ. तुम्हाला विश्वास बसणार नाही, हा पदार्थ फक्त अर्धा वाटी रव्यापासून तयार केलेला आहे. तर हे बघा, एका पॅनमध्ये आपल्याला टाकायचं आहे एक कप दूध. दूध टाकल्यानंतर आपल्याला त्याच कपाने टाकायचं आहे एक कप पाणी, म्हणजे एक कप पाणी आणि त्याच कपाने आपल्याला एक कप दूध टाकायचं आहे. हे दोन्ही आपल्याला छान असं उकळवून घ्यायचं आहे. या दुधा आणि पाण्याला उकळी आली की त्यानंतर आपल्याला एक छोटी वाटी रवा टाकायचा आहे आणि रवा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा रवा आहे ना दुधाच्या ह्या पाण्यामध्ये छान असा शिजवून घ्यायचा आहे मंद आचेवर. आणि हा जो रवा आहे ना, आपण घरी जो उपमा तयार करतो तोच रवा आहे, साधा साधा रवा. तुम्ही जाड बारीक कोणताही रवा घेऊ शकता. हे बघा, रवा छान असा शिजलेला आहे, पाण्यामध्ये छान फुललेला आहे. आता आपण याला छान थोडं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये टाकायचं आहे एक छोटा चम्मच तूप. तूप टाकून छान असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. ऑलमोस्ट आपला रवा जो आहे ना छान असा शिजलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि अगदी दोन ते तीन मिनिटं हा जो रवा आहे ना शिजलेला थंड होऊ देऊया. पूर्णपणे थंड होऊ द्यायचं नाही, फक्त दोन मिनिटं म्हणजे कोमट होईल एवढं थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये काढूया. हे बघा, या रव्यावर तू वरून छान अशा वाफासुद्धा येत आहेत, म्हणजे अजूनही थंड झालेला नाही आहे. आता थोडा थंड झालेला आहे. आता यामध्ये मी टाकत आहे अर्धा छोटा वाटी मिल्क पावडर. ज्या वाटीने मी रवा घेतला ना त्याच वाटीने मी मिल्क पावडर घेतलेला आहे, म्हणजे एक वाटी रवा आणि त्या प्रमाणातच त्याच वाटीने मी घेतलेला आहे अर्धा अर्धी छोटी वाटी मिल्क पावडर. आता मिल्क पावडर छान असं यामध्ये ह्या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. हा रवा आणि मिल्क पावडर छान असं मळून घ्यायचं, एकदम छा छान असा सॉफ्ट डो झाला पाहिजे. तर हाताच्या तळव्यानी असं छान मळून घ्यायचं. गरम वाटत आहे मला थोडं, त्यामुळे मी थोडंसं वाटीने असं हे स्मॅश करून घेत आहे. हाताला सोसवेल इतपत थंड झालं की स्मॅश करून घ्यायचं.
तर हे बघा, ऑलमोस्ट आपलं हे जे मिश्रण आहे ना सॉफ्ट झालेलं आहे. तुम्हाला हे हाताला खूप चिकट वाटत असेल ना तर तुम्ही थोडं आणखी यामध्ये तूप टाकून हे मळून घेऊ शकता. आता तूप नसेलच तुमच्याकडे ना वेळेवर, तर तुम्ही घरी जे तेल वापरता स्वयंपाकामध्ये ते तेल वापरलं तरीसुद्धा चालते. आता हे छान असं मी मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याचे छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत. तर लांबट आकाराचे आपल्याला हे गोळे तयार करायचे आहेत. हे बघा, अगदी सहजतेने होते, फार जास्त वेळ लागत नाही आपल्याला हा गोड पदार्थ तयार करण्याकरिता. कधी कधी होते ना इच्छा मैत्रिणींनो की काहीतरी गोड खायचं आहे, पण घरी घरी साहित्यच नसतं किंवा मग घरचे सुद्धा कधी कधी डिमांड करतात की आम्हाला काहीतरी गोड खायचं आहे, मग सारखं काय बासुंदी, शेवयाची खीर, तांदळाची खीरच करायचं, असं थोडं काही वेगळं सुद्धा केलं की घरच्यांना सुद्धा आवडतं आणि आपल्याला पण छान वाटतं. आणि रवा तर आपल्याकडे असतोच, रवा असतं, दूध असतंच, तूप सुद्धा असतं. तूप नसलं तर तेल टाकलं तरीही चालेल. तर हे बघा, असे लांबट आकाराचे आपण गोळे तयार करून घ्यायचे आहेत. संपूर्ण गोळे आपण अशाच प्रकारे तयार करून घेणार आहोत. आणि झटपट सुद्धा होतो हा पदार्थ, फार जास्त वेळ लागत नाही. मला मोस्टली पंधरा मिनिटं लागले हा पदार्थ तयार करायला. तर हे बघा, सर्व मी इथे गोळे तयार करून घेतले. आता कढईमध्ये मी तूप गरम करून घेतलं. तुम्ही तूप तेलामध्ये सुद्धा तळू शकता. तर तूप छान असं गरम झालेलं आहे. आता हे जे गोळे आहे ना मीडियम फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि हे तळताना आपल्याला एक खबरदारी घ्यायची आहे की आपण हे तेलात टाकल्यानंतर लगेच आपल्याला याला चमचा लावायचा नाही आहे. आधी थोडं होऊ द्यायचं, त्याच्यानंतरच आपल्याला हळूवार हाताने चमचा लावायचा आहे. हे बघा, दोन्ही साईडने सर्व बाजूने आलटून पालटून आपल्याला हे गोळे छान असे तळून घ्यायचे आहेत ब्राऊन कलर येईपर्यंत. जसं आपण गुलाबजामुन तळतो ना, तर त्याच्यावर असा कसा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण तळतो, त्याचप्रमाणे आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला पुन्हा एक खबरदारी घ्यायची आहे की हे तळताना आपल्याला खोलगट कढई घ्यायची आहे. हे पूर्ण डुबेल एवढं आपल्याला तेल तूप टाकायचं आहे, म्हणजे हे छान सर्व बाजूने तळल्या जातात, नाहीतर मग एका बाजूने कच्चे एका बाजूने तळले जातात, मग ते छान वाटत नाही. हे बघा, किती मस्त छान असे तळू तळलेले आहेत सर्व बाजूने. कलर सुद्धा किती असा सुंदर आलेला आहे. आता आपण हे साईडला ठेवूया. आता आपल्याला काय करायचं आहे, अर्धा वाटी पाणी घ्यायचं आहे. अर्धा वाटी पाणी घेतल्यानंतर आपल्याला तेवढंच गूळ घ्यायचं आहे. मी गुळाचं पावडर घेतलंय, तुम्ही गूळ घेऊ शकता, साखर सुद्धा घेऊ शकता, मिश्री सुद्धा घेऊ शकता, काहीही घेऊ शकता. आता आपल्याला या गुळाचा ना असा पाक नाही करायचा आहे, खूप एक तारीचा किंवा दोन तारीचा पाक नाही करायचा आहे. गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे उकळवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला यामध्ये वेलची पूड टाकायची आहे.
तुम्ही थोडे ड्रायफ्रूट्सचं पावडरसुद्धा टाकू शकता, आवडत असेल तर तुम्हाला, पण काही आवश्यकता नाही आहे. तर थोडं पाणी पाणीच आहे, मी थोडं आणखी घट्ट करून घेते. पाक करायचं नाही आहे, इथे लक्षात ठेवा, पाक करायचं नाही आहे, कारण जर तुम्ही पाक कराल ना तर हा जो पाक आहे ना या आपण जे चमचम केली आहे, ही जी मिठाई केली आहे यामध्ये पाक आतपर्यंत शिरणार नाही आणि आपली ही जी मिठाई आहे चांगली होणार नाही. तर हे बघा, ऑलमोस्ट आपली ही जी हा जो गुळाचं पाणीच म्हणा तुम्ही झालेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे या स्टेजवर आणि आपल्याला हे सर्व गोळे यामध्ये टाकायचे आहेत. असं छान असं कढईनेच मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं थोडं. आणि आता आपल्याला हे दहा मिनिटं असंच झाकून ठेवायचं आहे. तर हे बघा, दहा मिनिटं झाले आणि पाक आपला पूर्ण आटलेला आहे, तुम्ही बघू शकता. पाक म्हणजे गुळाची गुळाचं पाणी. हे बघा, पूर्ण आतपर्यंत हे जे पाणी आहे ना गुळाचं खूप छान असं शिरलेलं आहे आणि मस्त आपली इथे सॉफ्ट मिठाई पंधरा ते वीस मिनिटांमध्ये खाण्यासाठी तयार आहे मैत्रिणींनो. आणि ही जी मिठाई आहे ना तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली ना तर पाच ते सहा दिवस आरामात छान राहते, अजिबात खराब होत नाही. हे बघा, सर्व प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि फक्त अर्धा वाटी रवा आणि तुम्ही बघितलं अर्धा वाटी मिल्क पावडर एवढंच मी साहित्य वापरलेलं आहे. वरून शिल्लक जे गुळाचं पाणी होतं ते यावरती मी वरून टाकून दिलं. आता थोडं ड्रायफ्रूट्सनी गार्निश करूया आणि मस्त अशी लुसलुशीत ही मिठाई खाण्यासाठी तयार आहे. तर कधी बनवता तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता गणपतीचा उत्सव सुरू आहे तर त्यामध्ये तुम्ही हा झटपट गोड पदार्थ तयार करू शकता. कधी तुमच्याकडे पाहुणे आले वेळेवर तर झटपट तयार करू शकता. हे बघा किती सॉफ्ट आहे, मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम लुसलुशीत अशी आपली मिठाई इथे तयार झालेली आहे. तुम्हाला आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा. शेअरसुद्धा करा तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत. आणि संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तेव्हापर्यंत टेक केअर, बाय बाय. आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब.